पनवेल वन विभागाने मध्यरात्रीच्या सुमारास कळंबोली परिसरात केलेल्या धडक कारवाईत लाखो रुपयाची खैराची लाकडे विना परवानगी घेऊन जाणाऱ्या ट्रकला ताब्यात घेतले असून या प्रकरणी ट्रक चालकासह त्याच्या सहकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. पनवेल वन विभागाचे अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे व वनपाल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष पथकाला सदर लाखो रुपये किमतीची खैराची लाकडे घेऊन वापी बाजूकडून एक ट्रक कोकणातील सावर्डे या ठिकाणी अवैध पद्धतीने घेऊन जात असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार मध्यरात्रीच्या सुमारास या पथकाने सापळा रचून संशयित ट्रकला अडवून त्याची तपासणी केली असता त्या ट्रकमध्ये लाखो रुपये किमतीची खैराची झाडांची लाकडे आढळून आल्याने सदर मुद्देमाल ट्रकसह पनवेल विभागाने जप्त केला आहे. तसेच ट्रक चालक अक्रम युसुफ खान शेख वय वर्ष चोवीस राहणार सुरत आणि मंसुरी महम्मद शहीद सलीम वय वर्ष सत्तावीस राहणार सुरत यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच याबाबत अधिक तपास सुरू असल्याचे वन विभाग अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
तर चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे माहिती मिळाली होती की गुजरात वापी येथून खैर जातीचा माल तोड करून म्हणजे त्याची चोरट्या मार्गाने वाहतूक करत असतानाचा ट्रक आपल्या कळंबोली सर्कलला येणार आहे. त्याच्या आधारे आम्ही तिथं थांबलो होतो. तर त्यावेळेस गाडी नंबर जे आता गाडी समोर आहे आपल्या, ती गाडी जागेवर आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही ड्रायव्हरची चौकशी केली असता त्या गाडीमध्ये खैर जातीचा नगवड म्हणजे जो सोलीव माल हा मिळून आला. जवळजवळ तो सहा लाखाचा किंमत असलेला माल आहे. त्यात दोन आरोपी ज्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांना आता ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आलेली आहे आणि त्यांना आम्ही कोर्टामध्ये आता हजर करतो आणि पुढचा तपास आता चालू आहे.
तर कमीत कमी कितीचा मुद्देमालाचा तो असेल अंदाजे?
जवळजवळ आता जो मुद्देमाल आहे तो टोटल वीस लाखाचा, जवळ चौदा लाखाचे ट्रक आणि सहा लाखाचा मुद्देमाल असं एक टोटल वीस लाखाचा माल जप्त करण्यात आलेला आहे. चिखली गुजरात राज्यातून तिथून ताब्यात घेतला म्हणजे निघालेला होता आणि तो चिपळूणला जाणार होता चिपळूणला जाणार होता तर त्यात आपण मध्येच त्याला आपण संबंधित माल ताब्यात घेतलेला आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.